एक महत्त्वाची अपडेट समोर येते कल्याणमधून. सध्या या आरोपीला आता कोर्टातनं बाहेर आणण्यात आलेलं आहे. 14 दिवसांची पोलीस कोठडी या नराधमाला सुनावण्यात आली आहे. दरम्यान सध्या आपण पाहतोय तर आरोपी अक्षय शिंदे याला आता कोर्टाच्या बाहेर पोलीस घेऊन जाताना आपल्याला दिसतात. सध्याची ही एक्सक्लुझिव्ह महत्त्वाची मोठी बातमी आपण साम टीव्हीवर पाहतोय. बदलापूरमध्ये 2 चिमुकल्यांवर या नराधमानं अत्याचार केल्याचा त्याच्यावर आरोप आहे आणि त्यामुळे त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी सर्व स्तरातून होत असताना सध्या न्यायालयानं त्याला 14 दिवसांची कोठडी सुनावली आहे. दरम्यान या पार्श्वभूमीवर निकाल आता कधी लागतो, किती वाट पाहावी लागते हे आगामी काळात सांगेल. कारण अत्याचार केल्यानंतर आता या आरोपीला पुन्हा एकदा पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्यामुळे अजून किती तारीख पे तारीख या संदर्भात होणार आहेत हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. आपण पाहतोय बदलापूर बाल अत्याचार प्रकरणामध्ये आता ही मोठी अपडेट सध्याची आहे. बदलापूरमध्ये दोन अगदी 3 ते 4 वर्षांच्या या चिमुकल्यांवर त्यानं अत्याचार केला होता आणि हे प्रकरण बाहेर आल्यानंतर वातावरण चांगलंच तापलं आणि त्यानंतर बदलापूरकरांसह संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये संतापाची लाट उसळली. अगदी देश विदेशातून सुद्धा, देशातून सुद्धा या घटनेचा निषेध करण्यात आला आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता या आरोपीला अटक करण्यात आली होती आणि आज त्याची कोठडी संपत असल्यामुळे पुन्हा एकदा त्याला कोर्टात हजर करण्यात आलं आणि आता पुन्हा एकदा 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी त्याला सुनावण्यात आली आहे. त्यानंतर या प्रकरणामध्ये कोर्ट काय सुनावणी करतं ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे, कारण त्याच्या घराची सुद्धा नागरिकांनी तोडफोड केली होती, त्याच्या घरातलं सामान फेकून दिलं होतं, त्याच्या घरातल्यांना सुद्धा त्याच्या संपूर्ण परिसरातनं तिथून बेदखल करण्यात आलं होतं आणि या संपूर्ण त्याच्या या कृत्याचे पडसाद सध्या उमटले होते. आता त्याला 14 दिवसांची ही न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.